भेटून गेल्यानंतर मला बदलापूरची लोक येऊन गेली, भेटून गेली आणि तिथली परिस्थिती आज देखील भयानक आहे. आज सुद्धा वृत्तपत्रात बातमी आली ती लोकसत्तामध्ये, मी मुद्दामून नाव घेऊन सांगतो, नाही लोकसत्ता द्या ना, की तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापिकांनी असा प्रश्न केलाय की या जखमा सायकल चालवल्याने झाल्या.
लाडकी बहीण योजना राबवून तुम्ही जर बहिणीची किंमत पैशामध्ये करत असाल तर हे बहिणीच्या नात्याला कलंक आहे. पण उद्धवसाहेब ठाकरे हे बरोबर आहे, तुमचे तुम्ही जो हा हा विषय मांडला एकदम एकदम योग्य आहे, पण फक्त हा विषय राजकारणापर्यंत नेऊ नका.
एकदा सांगतो की उद्याचा बंद याचं यश अपयश हे राजकारणामध्ये मोजायचं कारण नाहीये. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे, त्याच्यामुळे बंदचं यश अपयश हे संस्कृतीचं आणि विकृतीचं राहणार आहे. जे आपल्या राज्यातले सगळे सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक नागरिक आहेत त्या सगळ्यांना मी सांगतोय की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी हा बंद कडकडीत पाळून आम्ही तुमच्या कारभारावरती आणि आमच्या एकूणच माता भगिनींच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करत आहोत हे सरकारला दाखवलं पाहिजे. बातम्या तर रोज येत आहेत. काल आपल्याला भेटून आपण भेटून गेल्यानंतर मला बदलापूरची लोक येऊन गेली, भेटून गेली आणि तिथली परिस्थिती आज देखील भयानक आहे. आज सुद्धा वृत्तपत्रात बातमी आली ती लोकसत्तामध्ये, मी मुद्दामून नाव घेऊन सांगतो, नाही लोकसत्ता द्या ना, की तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापिकांनी असा प्रश्न केलाय की या जखमा सायकल चालवल्याने झाल्या असतील. म्हणजे हे किती निर्दयीपणा करायचा, किती निर्डावलेपणा करायचा. त्याच्यानंतर पोलिसांना जबाबदारीचा विसर, हे बदलापूर अत्याचार प्रकरणाच्या हाताळणीवर उच्च न्यायालयाचे ताशेरे आहेत. मी उच्च न्यायालयाला पण विनंती करतो की ही ही जी बाब आहे ही फक्त एका घटनेपुरती मर्यादित नाहीये, रोज घटना घडतायत. अगदी इकडे मी वाचून दाखवतो, तेरा ऑगस्टला शाळेतील बदलापूरची घटना घडलेली आहे, दुष्कृत्य घडलेलं आहे. पंधरा ऑगस्टला पुण्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला अकोल्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला मुंबईला झालेलं आहे, वीस ऑगस्टला लातूरला झालेलं आहे, एकवीस ऑगस्टला नाशिकला झाले, एकवीस ऑगस्ट परत मुंबई, एकवीस ऑगस्ट पुणे, बावीस ऑगस्ट कोल्हापूर आणि बावीस ऑगस्टला नागपूर. हे मला सरकारला मुद्दामून हा आरसा म्हणा किंवा वस्तुस्थिती दाखवायची आहे की एवढं सगळं चालू असताना आपण अत्यंत निर्ढावलेपणाने लाडकी बहीण या योजनेच्या आम्ही विरोधात नाही, पण आपण बहिणीची किंमत केवळ पैशामध्ये करत असाल तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका. बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय. शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्वाचं आहे. तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत, बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या आहेत त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडेलोट होतोय.